नमस्कार, world of shobha चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. छान रिस्पॉन्स देत आहे बरं world of shobha चॅनलला. आपण कुठेही बाहेर गेलो, फिरायला गेलो किंवा वन डे पिकनिकला गेलो की आपल्याला चहा पिण्याची सोय होत नाही. मी आपल्यासाठी एक चहाचं प्रीमिक्स घेऊन आलेली आहे. चहाचं प्रीमिक्स बनवून आपण प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकतो. प्रवास करत असाल थर्मासमध्ये आपल्याला गरम पाणी घेऊन जायचं आहे, म्हणजे कॅरी करायचं आहे. आपल्याला चहाचं प्रीमिक्स कसं बनवायचं घरच्या घरी बनवून दाखवते. मी अर्धा कप चहा पावडर घेतलेली आहे. तुम्ही कोणती घरामध्ये चहा पावडर वापरता ती घ्या. मी माझ्या घरामध्ये जी चहा पावडर वापरते ती चहा पावडर मी घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची पहिली टीप, जी भांडी प्रीमिक्स बनवण्यासाठी वापरणार ती भांडी न कोरडी करून घ्यावी. थोडा वेळ भांडं उन्हामध्ये ठेवलं ना तरी चालेल. आणि जे मेजरमेंट, चमचा, जे काही वाटी वापरणार असाल, जे काही तुम्ही वापराल ना ते ड्राय करून घ्या बरं. मी कपचं प्रमाण वापरलं आहे, तुम्ही वाटीचं प्रमाणसुद्धा वापरू शकता बरं. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप चहा पावडर, मी सुंठ पावडर घेतलेली आहे. सुंठ गरम करून मी त्याची पावडर बनवलेली आहे. माझ्या घरी सुंठ पावडर आहे. वेलचीचे दाणे काढून वेलची मी गरम करून घेऊन त्याची मी पावडर बनवून घेतलेली आहे. अख्खी वेलची सोलून तुम्ही तव्यावर थोडी ती गरम करून घ्या, कारण प्रीमिक्स बनवतोय ना ते खराब होणार नाही म्हणून. सुंठ असेल तर सुंठ तुम्ही गरम करून मिक्सरला वाटून घ्या, चालेल. मी 1 चमचा सुंठ पावडर घालते, 1 चमचा वेलची पावडर. काळी मिरी वापरून चहाची टेस्ट आवडत असेल तर तुम्ही इथे काळी मिरीचा वापर करू शकता, मी नाही करणार. हे मिश्रण मी आता मिक्सरला फिरवून घेते. हे जाडसर मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. ही साखर थोडी जाड आहे, पण तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी अर्धा कप साखर घेतली याचं कारण मी तुम्हाला सांगते. मी का अर्धा कप साखर घेतली. अर्धा कप साखर आता यामध्ये मी ॲड करते हे चहाचं प्रीमिक्स. आता मी आपल्याला मिक्स करून पुन्हा ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. किती त्याचा छान रंग आलाय असंही वाटायचं आहे आपल्याला. बाऊल मी कोरडं करून घेतलंय. पूर्ण ह्यामध्ये वाटलेलं प्रीमिक्सचं मिश्रण होते बाऊलमध्ये. 1 कप मिल्क पावडर घेतलेली आहे. मी अर्धा कप साखर वापरली. मिल्क पावडर गोड असते म्हणून मी अर्धा कप साखर वापरलेली आहे. आपण ज्या वेळेस दूध वापरून चहा बनवतो, दुधाचा वापर करतो चहासाठी, त्यावेळेस थोडी साखर जास्त वापरली तरी चालेल. मिल्क पावडर गोड असते म्हणून मी 1 कप मिल्क पावडर घेतलेली आहे. त्याच्यासाठी प्रीमिक्ससाठी मी अर्धा कप साखर वापरलेली आहे. मिल्क पावडर सगळी मी मिक्स करते बरं. मिल्क पावडर 1 कप, सगळं मिश्रण एकसारखं झालं पाहिजे म्हणून मी त्याला मिक्स करून घेते. बाऊल आणि स्ट्रेनर घेतलंय, तुम्ही अशी सुद्धा गाळण घेऊ शकता. हे सगळं मिश्रण मी चाळून घेते. प्रीमिक्स चाळून तयार आहे. तुम्ही पाहू शकता हे केवढं झालेलं आहे प्रीमिक्स. मी काचेची भरणी घेतलेली आहे. तुम्ही प्लॅस्टिकचा डबासुद्धा किंवा प्लॅस्टिकची एखादी भरणीसुद्धा वापरू शकता. मी स्वच्छ करून भरणी, त्याचं झाकण आणि भरणीनं उन्हामध्ये थोडा वेळ ठेवली होती. छान ड्राय करून घ्यायची. मी सुरुवातीला सांगितलं व्हिडिओच्या की जी भांडी वापराल ती भांडी कोरडी करा. हे प्रीमिक्स यामध्ये भरते मी आता बरणीमध्ये. चमचासुद्धा कोरडा आहे. बरणी भरून प्रीमिक्स झालेला आहे. पहा चहाचं प्रीमिक्स. रेसिपी शेवटपर्यंत पहा बरं. आता ह्या प्रीमिक्सपासून मी चहा बनवून दाखवते बरं. कडकडीत गरम पाणी करून मी थर्मासमध्ये भरून घेतलेलं आहे. चहाचं प्रीमिक्स वापरून मी चहा बनवते. 1 चमचा चहाचं प्रीमिक्स. आता किती दाटसर चहा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही प्रीमिक्स घेऊ शकता. गरम पाणी, मिक्स करते. इन्स्टंट चहा असं आपण म्हणू शकतो. प्रीमिक्स वापरून चहा, चहा आणि बिस्किटं. प्रीमिक्स नक्की बनवा बरं, खूप उपयोगी आहे. आणि चहा कोणाला आवडत नाही आणि चहा आपण केव्हाही घेऊ शकतो. असं हे प्रीमिक्स world of shobha चॅनलवर मी बनवलेलं आहे. आणखी नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार आहे बरं मी world of shobha या चॅनलवर. नमस्कार. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल.